नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे सावधान, दक्ष या नेहमी सतर्क राहणे. सावधान, दक्ष या नेहमी सतर्क राहणे. या मुद्द्याद्वारे आपण समजून घेऊ की जीवन सुंदर केव्हा होईल. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन समृद्ध, आनंदमय, मजेदार होण्यासाठी नेहमी सावधानता ठेवावी लागते, नेहमी सतर्क राहावं लागतं, नेहमी दक्षता घ्यावी लागते. म्हणून मित्रांनो, नेहमी सावधान राहा, नेहमी दक्ष राहा, नेहमी सतर्क राहा. कारण केव्हा कोणती वेळ येईल, केव्हा कोणती घटना घडेल, या केव्हा कोणती कठीण परिस्थिती स्थिती येईल काही सांगता येत नाही. म्हणून केव्हा काय होईल, केव्हा कोणती घटना घडेल हे काही सांगता येत नाही. म्हणून नेहमी सावधान राहा, नेहमी सतर्क राहा आणि दक्षता ठेवा. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक बाबीची दक्षता ठेवा, प्रत्येक वस्तूची दक्षता घ्या, प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची दक्षता घ्या. तुम्ही जर नेहमी सावधान राहिले, जाणीव ठेवली, सतर्क राहिले तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही समस्या येणार नाही, कोणतेही संकट तुमच्यावर ओढावणार नाही. परंतु तुम्ही जर बेसावध राहिले, तुम्ही जर कोणती फिकीर केली नाही, तुम्ही कोणती गोष्ट मनावर घेतली नाही, तर मात्र तुमच्यावर फार मोठं संकट कोसळेल आणि तुमचं जीवन नरक होईल. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी तुम्हाला नेहमी सतर्क या सावधान राहावे लागेल. कारण सतर्कता आणि सावधानता हा सुखी सुंदर जीवनाचा केंद्रबिंदू आहे. म्हणून सतर्क राहा, सावधान राहा. प्रत्येक गोष्टीबद्दल, प्रत्येक बाबीबद्दल सतर्क राहा, सावधान राहा. आपल्या मुलाच्या बाबतीत सुद्धा, आपल्या व्यवहाराच्या बाबतीत सुद्धा, आपल्या संसाराच्या बाबतीत सुद्धा, या वैयक्तिक बाबतीत सुद्धा, या एखाद्या कार्याच्या, एखाद्या कामाच्या बाबतीत सुद्धा, या एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत सुद्धा, कोणत्याही गोष्टीबाबत तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा.
मुले तुमची आहेत, तरीही मुलांच्या बाबतीत सावधान राहणं आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. कारण मुले नादान असतात, नासमज असतात, त्यांना काही कळत नसतं, त्यांना जाणीव नसते. त्यांना फक्त खेळण्याचं, बागडण्याचं, मस्ती करण्याचं, मौज करण्याचं वेड असतं. त्यांना शहाणपण नसतं, समजदारी नसते. म्हणून अशा मुलांच्या बाबतीत बेसावध राहू नका. अशा मुलांच्या बाबतीत बिनधास्त राहू नका. जर तुम्ही अशा मुलाच्या बाबतीत बिनधास्त राहिले, बेसावध राहिले, मुलांकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्या मनानुसार वागले, या त्यांच्या सर्व मनावर सोडून दिलं, ते काय करतात, कसा अभ्यास करतात, या कोणत्या गोष्टी करतात, याच्याकडे लक्षच दिलं नाही. फक्त त्यांना गरज लागली तेव्हा पैसा दिला, खायला पिलायला दिलं. ज्या अत्यावश्यक बाबी म्हणजे शाळेची फीस भरली, ॲडमिशन केलं, या त्यांना ड्रेस वगैरे घेऊन दिले, या लागणाऱ्या वस्तू घेऊन दिल्या, बस झालं. मग बिंदास राहिले, लेकरांच्या बाबतीत बिंदास राहिले, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. ते काय करतात, कुठं जातात, कॉलेज जातात की नाही, शाळेत जातात की नाही, अभ्यास करतात की नाही, का माघारी काय करतात, याकडे लक्ष दिलं नाही. या बाबतीत बेसावध राहिले, बिंदास राहिले, बिनफिकीर राहिले, तर तुमच्यावर संकटाचा, समस्याचा मोठा पहाड कोसळल आणि नंतर मात्र तुम्हाला काही सुधारणार नाही, नंतर तुम्हाला काही कळणार नाही आणि तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. पश्चातापाच्या आगीने तुम्ही जळसाल, परंतु नंतर उपयोग काय? नंतर उपयोग काय? सर्व सत्यानाश झाल्यावर उपयोग काय? सर्व काही फुर्र उडून गेल्यावर उपयोग काय? सर्व काही नासधूस झाल्यावर उपयोग काय? लेकरू हद्दीच्या बाहेर गेल्यावर उपयोग काय? लेकरू पूर्णतः बिघडून गेल्यावर उपयोग काय? म्हणून असं होऊ नये, पश्चातापाची वेळ येऊ नये, कोणतंही संकट, समस्या, अडचणी कोसळू नये.
यासाठी मित्रांनो, सावध राहा, सावधान राहा, सतर्क राहा. मुलांच्या बाबतीत सावधान, सतर्क राहा. त्यांना सर्व काय तुम्ही घेऊन देता, खायला प्यायला देता, सगळं करता, मान्य आहे, परंतु त्याच्यावर लक्ष देणं सुद्धा तुमची कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. त्यांच्या भावना समजून घेणे, त्यांचे विचार समजून घेणे, त्यांना वेळ देणे, त्यांच्यासोबत राहणे, त्यांना चांगलं वाईट समजून सांगणे, त्यांना समजदारी या शहाणपण शिकवणे, त्यांच्या अंतर्मनाचा, अंतरंगाचा विकास करणे, हे तुमचं कर्तव्य आहे, तुमची जबाबदारी आहे. मुलांच्या काय अडचणी आहे, मुलांच्या समस्या काय आहे, मुलांच्या काय भावना आहे, त्यांना काय पाहिजे, त्यांना काय हवंय, त्यांना काय समजत नाही, त्यांची नेमकी अडचण काय आहे, हे समजून घेणं हे तुमचं काम आहे, हे आईवडिलांचं काम आहे, हे प्रत्येक व्यक्तीचं काम आहे. म्हणून मुलांच्या बाबतीत बिनधास्त राहू नये. मुलांनाही वाटलं पाहिजे की आपले आईवडील आपल्यावर लक्ष देतात, आपल्या समस्या जाणून घेतात, आपल्यावरची संकट जाणून घेतात, आपल्यासोबत वेळ देतात, आपल्याला फिरायला नेतात, आपल्याला वेळ देतात, आपल्यासोबत राहतात, आपला अभ्यास घेतात. त्यांनाही तुमच्याबद्दल प्रेम निर्माण होतं, आस्था निर्माण होते, तुमच्यावर त्यांना विश्वास होतो आणि एकीकडूनच जीवन सुंदर होते. म्हणून मुलांच्या बाबतीत नेहमी सावधान, सतर्क राहा. मुलांच्या अडचणी, मुलांचे प्रश्न, मुलांच्या भावना, मुलांचं मन, मुलांची समस्या समजून घ्या. मुलं काय म्हणतील, त्यांचा प्रश्न काय आहे, त्यांना काय सांगायचं आहे तुम्हाला, त्यांना काय म्हणायचं आहे, हे सर्व जाणून घ्या. हे आईवडिलांचं कर्तव्य आहे, आईवडिलांची जबाबदारी आहे. केवळ खायला प्यायला देणं, या पैसे दिले, या कपडे घेतले, या जे मला ती वस्तू दिली म्हणजे झालं नाही, तुमचं कर्तव्य संपलं नाही. मुलांकडे लक्ष देणे, मुलांच्या भावना, त्यांच्या इच्छा, त्यांचे प्रश्न, त्यांचं मन समजून घेणे हे आई वडिलांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. जर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्या भावना विचार काही समजूनच घेतल्या नाही, त्यांना समजून घेतलंच नाही, त्यांचे प्रश्न समजून घेतलेच नाही, त्यांना काय म्हणायचे नेमके त्यांना तुम्ही समजून घेतलंच नाही, बस फक्त वस्तू दिल्या, कपडे बिपडे घेऊन दिले, खायला पिला दिलं, आणि मोबाईल दिला, बाबू करा अभ्यास, असं नाही. यामुळे मुलं बिघडून जातील, यामुळे मुलं बिघडून जातील, त्यांचे जीवन बिघडून जाईल आणि मुलांचं तुमच्यावर प्रेम राहणार नाही, मुलांची तुमच्यावर आस्था राहणार नाही. ते तुम्हाला वडीलसुद्धा मानणार नाही, आई वडीलसुद्धा मानणार नाही, तुम्हाला ते परकं मानतील. म्हणून या कारणाने तुमचं जीवन नरक बनेल. म्हणून मित्रांनो, वेळीच सावधान व्हा, वेळीच सतर्क व्हा आणि मुलांकडे लक्ष द्या. मुलांच्या बाबतीत सावधान सतर्क राहा. अशा प्रकारे दुसऱ्या बाबतीत सुद्धा तुम्ही सतर्क राहा, आपल्या संसाराच्या बाबतीत सुद्धा सतर्क राहा, सावधान राहा. प्रत्येक कार्याच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, प्रत्येक बाबतीत तुम्ही काय राहा, सावधान राहा, सतर्क राहा. बेसावध राहू नका. कशाच्या बाबतीत बेसावध राहू नका, झोपेत राहू नका, जागे व्हा, जागे राहा. डोळे सतत उघडे ठेवा, कारण केव्हा काय होईल, केव्हा कोणती घटना घडेल काही सांगता येत नाही. आणि लगेच कोणावरही विश्वास ठेवू नका. कोणती व्यक्ती कशी आहे, कोणता माणूस कसा आहे हे तुम्हाला माहीत नसतं. कारण कोणाच्या मनात काय चाललंय, कोणाच्या मनात काय चक्रीवादळ असतं, कोणाच्या मनात काय विचार चाललेला असतं हे कोणालाही समजत नाही. म्हणून लगेच कोणावर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही व्यक्तीबाबत, कोणाच्याही व्यक्तीबाबत, मित्र असो या कोणी असो, प्रत्येक बाबत सावधान सतर्क राहणं हे गरजेचं आहे, आवश्यक आहे. हे सुंदर जीवनासाठी चांगलं आहे, आपलं चांगलं जीवन जगण्यासाठी हे चांगलं आहे. म्हणून सतर्क राहा, सावधान राहा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल. म्हणून मित्रांनो, सतत सावधान राहा, सतर्क राहा आणि आपल्या मुलावर लक्ष द्या. प्रत्येक कार्याकडे, प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या, सावधान राहा, सतर्क राहा. तसेच दक्षता घ्या. दक्षता म्हणजे काळजी घ्या. आधी तुमची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण तुम्ही चांगले तर इतर चांगले. म्हणून आधी तुमच्या आरोग्याची, तुमची काळजी घ्या. ताण घेऊ नका, मन फ्री ठेवा, संकुचित राहू नका, फ्री वागा, मन मोकळे वागा, मनावर प्रसन्नता ठेवा, दुखी राहू नका. संकटाचा, समस्याचा, अडचणीचा सामना करा. जीवन जगणे काही अवघड नाही, सोपे आहे. फक्त तुम्ही मन प्रसन्न ठेवा, चेहऱ्यावर आनंद ठेवा आणि कोणतंही संकट येऊ, कोणत्या अडचणी येऊ, त्याचा निकराने, आनंदाने सामना करा, धैर्याने सामना करा.
आणि सावधान, सतर्क. म्हणून तुम्ही आधी तुमच्या स्वतःची, तुमच्या आरोग्याची दक्षता घ्या, काळजी घ्या आणि नंतर मग तुमच्या परिवाराची, इतरांची काळजी घ्या, दक्षता घ्या. कारण तुम्ही जर चांगले असले, तुम्ही जर टणटण असले, तुम्ही जर निरोगी असले, तुम्ही जर धष्टपुष्ट असले तरच तुम्ही तुमच्या परिवाराची, सर्वांची काळजी घेसाल. आणि जर तुम्हीच आजारी पडले तर मग परिवाराची काळजी कशी घेसाल? म्हणून आधी तुम्ही काय राहा, धष्टपुष्ट राहा, तुम्ही चांगले सुदृढ राहा आणि नंतर मग दुसऱ्याची काळजी करा. म्हणून स्वतःची दक्षता घेणे आवश्यक आहे, आपल्या लेकराबाळांची दक्षता घेणे आवश्यक आहे, आपल्या संसाराची दक्षता घेणे आवश्यक आहे, मग आपलं कर्तव्य, जबाबदारी निभावणे आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक बाबतीत सतर्क राहा, सावधान राहा. प्रत्येक बाबतीत सतर्क राहा, सावधान राहा आणि प्रत्येक बाबतीत काळजी घ्या. सर्व व्यवहाराची सुद्धा काळजी घ्या. व्यवहार करताना सुद्धा काळजी, दक्षता ठेवा. व्यवहार नीट करा, व्यवस्थित करा. व्यवहारात ढिलेपणा होऊ देऊ नका. व्यवहार हा सतर्कपूर्वक, सावधानतेने, दक्षतेने केला पाहिजे. ते व्यवहार आहे तर तुमचे जीवन चांगलं चालेल. म्हणून कोणतंही कार्य करण्यासाठी, कोणतंही काम करण्यासाठी, कोणतीही गोष्ट करण्यासाठी तुम्हाला नेहमी सतर्क राहावं लागेल, सावधान राहावं लागेल आणि दक्षता घ्यावी लागेल. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. म्हणून मित्रांनो, कोणतंही काम करण्यासाठी या कशाच्याही बाबतीत तुम्ही काय राहा, सतर्क राहा, सावधान राहा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रम्य होईल, आनंदी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.